तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. तर आणि दिवस तीस दिवस तीसमध्ये तर आज मंगळवार झालेलं आहे, आंघोळ वगैरे, अजून नाश्ता बाकी आहे. तर झाली मॉर्निंग तर झाली, तर चला नाश्ता करू आणि ऑफिसला जाऊ. मी ऑफिसवरून आलं तुम्हाला परत भेटतो. तर मम्मी पप्पांचा तो एक शॉर्ट्स व्हिडिओ आम्ही सगळ्यांनी मिळून बनवलेला, तो नसेल बघितला तर जाऊन बघा, खूप धमाल आहे. पप्पा फर्स्ट टाइम पप्पांनी कंटेंट शूट केला, तर हाय खूप छान, बघा जरा जाऊन. तर चला भेटूया थोड्याच वेळात एकदा ऑफिसवरून आला. कामाला जायचं आहे, वाजले दहा आणि हे बघा इकडे काय चाललंय ते.
मला दिसला ना ये ना. हा?
पुढे चो पिल्लू, पुढे चो,
नाच नाच इकडे.
नाचो निशाणा तुला दिसेल.
मला दिसला निशाणा.
कर पिल्लू परत,
परत कर.
बोचा काय दाखवतोयस? ए नाचो नाचो निशाणा तुला दिसला.
नाचो. एक नंबर तुम्ही या ना.
A few hours later.
नाही
बटन लावून बघा, हाफ करा ना हात.
हाफ नाही ना.
किसावाला नाही ना, दुसरं दाखव ना त्याला,
पिशवीवाले नाही.
साडेचार साडेसहा लाखात.
दुसरा कलर नाही.
चिकन खात नाही ना रे, नाही तर मीच घेणार होतो. तो लोहा माझ्या मागे लागला.
हा कुठला? पप्पांची shopping
जलंधर बोलतो इतना धंदा नहीं है,
बापरे.
shopping चालू आहे पप्पांची.
वो क्लाइंट है जो ठेवलाय तो तो मला खास क्लायंट तो
हे बघा इकडे ऑफिसवरून डायरेक्ट बोलवलंय मला.
नहीं है चाहिए जैसा.
चेकिंग चालू आहे, चेकिंग
ते शॉर्मासाठी असतो रे. शॉर्मा तो शॉर्मा तो मारतच ना वैभव पण एकशे दोन एकशे तीन दिवसाला शॉर्मा विकायच असतो.
डायरेक्ट आलेलं आहे ऑफिसवरून. हे बघा आपल्या वेअरहाऊसमध्ये.
एका दिवसात एकशे ऐंशी शॉर्मा विकले, एकशे त्र्याऐंशी शॉर्मा.
अजून काय काय घ्यायचंय?
भाई रेकॉर्ड होता. आम्ही भिंत रोट्या आणल्या गेलो परत साठ रोट्या.
ही साईज बरोबर वाटते तुला. कुठलं पाहिजे बघ.
हे काय एवढे कलर नाही, अजून घेऊ दुसरा.
एकशे त्र्याऐंशी म्हणजे किती झाले माहिती आहे एका दिवसात साडेपाच वाजल्यापासून साडेबारा वाजेपर्यंत.
थांबा, तो आणतोय ना. हे कुठले?
कुठला?
विचारायला लागेल त्याला, विचारूया त्याला.
हा.
त्या कुठला आहे?
तो तो येतो ते ट्राय
नाही तो पाहिजे. मस्त आहे.
चांगलं आहे. हा हा घेता की तो तो आवडला ना, तोच चांगला वाटला.
हम्म.
हाच घ्या, हाच घ्या, चला हाच घेऊ.
तो तो कसा हे उठतो ना, उठतो फ्रेश वाटतो.
पब्लिक व्हिडिओ बघून येतात बघ, व्हिडिओ बघून येतात पब्लिक. अरे हा हो, हा पण छान आहे, पण प्लेन आहे, पण गरम होईल याच्यात.
प्लेन आहे. डिटेल फॅब्रिक आहे.
हम्म, हा चांगला वाटतंय जरा, ह्याच घ्या, हाच घ्या.
हम्म?
अजून काय?
बस.
हे शर्ट इकडे इकडे काय?
शर्ट्स मध्ये नको शर्ट.
हा टी शर्ट, जीन्स, जीन्स नेलेली घरात पडली म्हणून पब्लिक वर घालतच नाही.
टी शर्ट नको. एक बस झाली.
काय नाही घेऊ काय मग
इकडे या भावानो shopping ला.
तुला की पाहिजे पाहिजे ते घे घे माझ्या माझ्या दे त्याला घे तुला माझ्या तर घेणार आहे का?
मानू काय मानू काय, मला थ्री फोर हातचं टी शर्ट पाहिजे होतं.
पप्पूला माझ्या बारका नाही घ्यायला इथं.
एवढी shopping झाली,
<laughs>
मम्मीला पाठवतो ना.
ऑफरला येतात. मी आता एसला होतो ना, पिनकोड
दोन तीन चार पाच
तिला विचार टी शर्ट आहे.
तर मी दूध मागवलं अमूलचं, बॉक्समध्ये दूध येतं ना, अठ्ठ्याहत्तर रुपयाला एक आहे.
सहा सात.
मला ऑफर होती.
किती दिवसांनी घेतली?
मी.
मित्रांनो आलो आपण घरी shopping बिपिंग करून पावसातून, आणि माझ्या पिल्लू बसला इथं
धर बाळा पाणी. ए बाळा, तुला काय ग?
आता. हा काय रे? तोंड धुतलंय, रुमाल कपडा दे, कपडा दे पुसायला जा.
पाणी पी, पाणी पी.
तर आलो घरी, साहेब बसलेत मांडीवर, घरी नाही जायचं साहेबांना. तर बघूया आज उपवास आहे, तर साहेबाला सोडून येतो. पण ताईने काय मेनू बनवलाय तो पण बघतो. आत्ताच मला माहिती पडलंय काहीतरी बनवलंय, त्याला काय नाही ते नाव द्यायचं ते पण बघूया.
बाय, तू टोपी शिवून उकडी झाली तुझ्या घरामध्ये.
तर shopping किती झाले, आपण त्या दुकानात खूप वेळा गेलो, त्याचा ब्लॉग पण हवा. गेल्या वर्षी पण गणपतीला केलेली shopping. तर भेटूया नंतर. आता घरी जाऊया ना, घरी जाऊया ना. हा बोलला बाबा, चला. तर आलोय ताईकडे आणि काय स्पेशल बनत आहे, काय म्हणते का?
मक्का भजी.
मक्का भजी. मम्मी बोलली काय पावात लावून देणार आहे.
अरे वो तो सिक्रेट आहे ना.
अच्छा अच्छा, सिक्रेट आहे ते, नंतर खाताना कळेल. पण आम्हाला मेनूचं नाव सांग, मागे काय दिलेलं त्याच्या मेनूचं नावच नव्हतं माहिती आम्हाला.
ते शिवच्या बाबांची मेनू होता.
नाही तो तळून दिलेलंच ना पिल्लूला पण टिफिनला, आणि आम्हाला पण बोलली खा म्हणून तळून, ते कसले रोल होते.
हा, ते रोल होते. अरे व्हेजिटेबल्स टाकून ते रोल केलेले.
अच्छा अच्छा, मिक्स आहे. इथे मका भजी, हे मका भजी इथं बनतायत, अजून त्याच्यामध्ये काय होणार आहे काय माहिती, बघूया.
असे व्हेजिटेबल्स खात नाही ना म्हणून. हे काय झाले कुरकुरीत. काय आवाज येतो का?
काहीतरी नवीन आहे. बघा आवाज बघा, हम्म. आवाज उपवास सोडलेला आहे, दोन तीन टाक. आणि ताईने दिलेला मेनू, त्याला लावलाय पावामध्ये शेजवान चटणी आणि हे कुठली बोलली मक्याची भजी. आपण
देऊ तुम्हाला?
नको दे.
ट्राय करूया, ट्राय करूया.
आपण प्रयत्न करूया एक नवीन नवीन आयटम खायचे. आम्ही पण खातो, तुम्ही पण करून खा.
मस्त आहे, मस्त आलंय दादा.
ओके,
नेक्स्ट टाइम सांगतो रेसिपी सांगायला.
छान आहे.
आम्ही खातो. पण लागले जबर.
आम्हाला खाऊ दे आता.
ठीक आहे, झालं.
ओके.
तर मित्रांनो आणि मंडळींनो, नाही नको राहू दे, पण करा.
पंखा बंद करू काय बोललो?
तर आजचा दिवस संपलेला आहे. पप्पांना shopping बघितलीच असेल आणि ताईंनी काय मक्याचे भजी आणि पाव वीस शेजवान. नंतर तिला आपण विचारूच कशी रेसिपी आहे, पण खूप छान झालेलं. shopping पण तगडी झाली. तर भेटू उद्या. कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आहे.
माझं माझं घर लई दिवसांनी बघितलं असेल.
हा, आणि त्याचं घर लय दिवसांनी बघितलंय, आता बघेल दिसेल पुढे.
हा, आता दिसेल.
हां, तर लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. काळजी घ्या. शुभरात्री.